ए, गप बस रे, असं म्हणू नको.
ए, एक कॅरेट बोला.
ए, 30 मान 30.
हा, आईला 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31, 32 रुपये, 32, 33 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34, 35 रुपये, 35, 36 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये. सलमान.
अरे क्यों?
नाम लाग्या रे. ए, किती कॅरेट खाली घे.
दाना है देखो रे इसमें.
गिरायकाला दाखव, खाली घेऊन दाखव बाबा.
तो ले ले ले.
हाँ.
चाहे वो कुछ भी हो.
ये देखो, ऐसा माल है. ये देखो, 3 कॅरेट.
ए, 3 कॅरेट, 3.
30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 सतीश. 40 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 65, 66 रुपये, 66 रुपये, 66 बाजू. 50 रुपये, 50, 51, 52, 53, 54 रुपये, 55 रुपये, 55, 56 रुपये, 56 रुपये, 56, 57, 58, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 61, 62 रुपये, 62 रुपये, 62 रुपये बिलाल.
माल लागतो रे.
रुपये, 31, 32, 33, 40 रुपये, 40, 41, 42 रुपये, 42, 43, 44 रुपये, 50 रुपये, 50, 51, 52, 53 रुपये, 53, 54 रुपये, 54, 55, 56 रुपये, 56, 57 रुपये, 58 रुपये, 58, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 63, 64 रुपये, 64 रुपये, 64 रुपये शाहिद.
पुणेवाला. चला रे, तुला मारता सगळेजण धरून.
70 रुपये, 70 रुपये, 70, 71 रुपये, 71, 72 रुपये, 72, 73, 74 रुपये, 74, 75, 76 रुपये, 76, 77, 78 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 82, 83 रुपये, 83, 84 रुपये, 84, 85 रुपये, 86 रुपये, 86 रुपये, 86 रुपये आरबी.
काल असं गोळा घेतला तर 130 रे, तो पिल्लू घ्यायला लागलाय.
हे काय रे?
गोळा घेतला होता मी.
मान 40. कुठले?
हे काय दोन किलो.
मान राजा बोला मान.
135 रुपये, 136 रुपये, 137, 138, 140 रुपये, 141, 142, 143, 144, 145, 150 रुपये, 151 रुपये, 152 रुपये, 153 रुपये, 154 रुपये, 155 रुपये, 156 रुपये, 157 रुपये, 158 रुपये, 160 रुपये, 160 रुपये गणेश देवी.
जरा या 8 कॅरेट बघा.
मान 60 रुपये.
कमी होत रे.
80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 88 रुपये, 90 रुपये, 91, 92 रुपये, 93 रुपये, 93 रुपये, 94 रुपये, 94, 95 रुपये, 95, 96 रुपये, 96, 97 रुपये, 97 रुपये गणेश देवी. 140, 141, 142, 145 रुपये, 146 रुपये, 147, 150 रुपये, 151, 152 रुपये, 153 रुपये, 154 रुपये, 154, 155 रुपये, 156 रुपये, 157 रुपये, 158 रुपये, 158, 160 रुपये, 160, 161 रुपये, 161 रुपये गणेश देवी.
आरबी टू रे. ये बारीक बारीक ये.
50 रुपये, 50 रुपये, 51, 52, 53, 54, 55, 60 रुपये, 60, 61, 62, 63, 64, 65, 70, 70 रुपये, 70 रुपये, 71, 72 रुपये, 73 रुपये, 73, 74 रुपये, 74 रुपये, 75 रुपये, 75, 76 रुपये, 76, 77 रुपये, 78 रुपये, 78 रुपये, 78 फयाज भाई. 66 रुपये, 167 रुपये, 168 रुपये, 170 रुपये, 171 रुपये, 171, 172 रुपये, 172, 173, 174 रुपये, 175 रुपये, 176 रुपये, 176 रुपये, 176 मुंबई. 51, 52, 53, 54, 60 रुपये, 60, 61, 62 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 67 रुपये, 67 रुपये हजार. 110 रुपये, 111 रुपये, 112 रुपये, 115 रुपये, 116 रुपये, 117 रुपये, 118 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 121 रुपये, 121 रुपये आरबी.
मेंढे मेंढे.
160 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, 161, 162 रुपये, 162, 163, 164 रुपये, 164, 165, 166 रुपये, 166, 167 रुपये, 167 रुपये, 167 बंप्या.
याच्यावरला आहे का रे?
त्याच्यावरला आहे ना.
प्रदीप माने, प्रदीप माने करा.
दाखव जरा, दाखव.
180.
नाही मिळणे वाला.
180, 180.
180 रुपये, 180, 181, 182, 183 रुपये, 184 रुपये, 185 रुपये, 186, 187, 188, 190 रुपये, 191, 192, 193, 194, 200 रुपये, 205 रुपये, 205, 210 रुपये, 215 रुपये, 220 रुपये, 225 रुपये, 230 रुपये, 235 रुपये, 235 रुपये विनायक.
टीव्ही ते तू आहे ना, अरबी तू आहे ना, ते चष्मा काढत नाही ना, दोघं चष्मा काढला एवढं घेत नाही माझं.
बोला.
चष्मा काढत नाही.
162 रुपये, 162 रुपये, 165 रुपये, 166 रुपये, 167 रुपये, 170 रुपये, 171, 172 रुपये, 172, 173, 174 रुपये, 174 रुपये, 175 रुपये, 175, 176 रुपये, 176, 177 रुपये, 177 रुपये मेंढे रुपये, 215 रुपये, 215 रुपये, 220 रुपये, 225 रुपये, 225 रुपये, 225 गोडशे मराठा. 170 रुपये, 170, 171, 172, 173, 174, 180 रुपये, 180, 181, 182 रुपये, 183 रुपये, 184 रुपये, 185 रुपये, 186 रुपये, 187 रुपये, 188 रुपये, 190 रुपये, 191 रुपये, 192 रुपये, 193 रुपये, 194 रुपये, 195 रुपये, 195 रुपये, 195 दादा बिडकर. 165 रुपये, 165, 166, 167, 168 रुपये, 170, 171, 172 रुपये, 173 रुपये, 174, 175, 176 रुपये, 177 रुपये, 178, 180 रुपये, 181 रुपये, 182 रुपये, 183 रुपये, 183 रुपये, 183 भगत. ए रिका एक
खाली खाली घ्या बरं जरा कसलं.
ये गांड की 180 वाला 200 गया.
खाली मोठा आहे, वरी बारीक आहे.
बोला.
200 मान किती
220 रुपये, 220, 225 रुपये, 230 रुपये, 235 रुपये, 235, 240 रुपये, 240 रुपये, 240 MK.
205 माणसं.
210 पैसे तर नाहीत माझ्याकडे आता बघू म्हण 210.
हा खाली या ना, खाली या ना तुम्ही, मग खाली बसा तिथं.
बिघडला का रे? 200 मान 200.
10.
210 रुपये, 210 रुपये, 215 रुपये, 215 20, 220 रुपये, 225 रुपये, 225 रुपये गणेश माटे. नक्की तिघ जण होते, कोणाला मारलं?
50 मान रे.
260 मान 260.
260 रुपये, 265 रुपये, 270 रुपये, 270 रुपये, 270 रुपये तपसाळे.
60 मान रे. 65 मान 65 65 65 झालं तर 65.
170 रुपये, 171, 172 रुपये, 172, 173 रुपये, 174 रुपये, 175 रुपये, 176 रुपये, 176 रुपये, 176 गणेश माटे.
मान
185 रुपये, 186, 187, 188, 190 रुपये, 191 रुपये, 191, 192, 193 रुपये, 193 रुपये, 193 गोडशे मराठा.
210 मान तेवढं मुंडा बसतोय सगळ्यावर माझ्या.
210 रुपये, 215 रुपये, 220 रुपये, 225 रुपये, 230 रुपये, 235 रुपये, 235 रुपये MK.
260.
260 रुपये, 260 रुपये, 265 रुपये, 265 रुपये, 265 रुपये मिंडे. एक नंबर आहे विनायक, एक नंबर बघे. 140 रुपये, 141, 142, 145 रुपये, 145, 146, 147, 148, 150 रुपये, 151 रुपये, 152, 153, 154, 155, 156, 157, 158, 160 रुपये, 160 रुपये पिंटू जाधव.
180 रुपये, 181, 182, 183, 184, 185, 186, 187, 188, 190, 191 रुपये, 191, 192, 193, 194, 195 रुपये, 195 रुपये, 195 MK.
3 था 210.
210 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 215 रुपये, 215, 220 रुपये, 220 रुपये, 220 विनायक. बारक पोरगा घेऊन गेला तिकडे.